संपूर्ण जगभरात कोरोनाच्या महामारीनं हाहाकार माजवला होता. मात्र त्या महामारीतून जग सावरतंय नातेच पुन्हा HMPV व्हायरसनं चीनमध्ये प्रचंड धुमाकूळ घातलाय. चीनमधील बऱ्याच लोकांना ह्युमन मेटापन्यूमो व्हायरस म्हणजेच HMPV या आजाराची लागण झाली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा संपूर्ण जग दुसऱ्या महामारीच्या उंबरठ्यावर असल्याचं दिसत आहे. चीनमधील HMPV व्हायरसबाबत आरोग्यतज्ज्ञ अविनाश भोंडवे यांनी एक महत्त्वाचा व्हिडिओ देखील शेअर केला आहे. यामध्ये त्यांनी चीनमध्ये उद्रेक झालेल्या व्हायरसला घाबरू नका असं आवाहन नागरिकांना केलं आहे. तसेच श्वसन संस्थेच्या या आजारात सर्दी, खोकला, ताप येतो, तो शिंका खोकल्यातूनच पसरतो, पण कोरोना इतका हा व्हायरस घातक नाही असं सांगितलं आहे. HMPV या व्हायरसची लागण झाल्यानंतर रुग्णामध्ये कोरोनासारखीच लक्षणं दिसून येतात. मात्र या व्हायरसमुळे रुग्णामध्ये अत्यंत साधारण लक्षणं दिसतात. त्यामध्ये रुग्णामध्ये खोकला किंवा घसा खवखवणं, सर्दी किंवा नाक वाहणं, श्वास घेण्यास काही प्रमाणात त्रास होणं यांसारखी लक्षणं दिसतात. प्रामुख्यानं लहान मुलं आणि वयोवृद्ध व्यक्ती HMPV या व्हायरसच्या विळख्यात अडकण्याची शक्यता आहे, कारण या आजारामुळे रोगप्रतिकार शक्ती कमकुवत होते. त्यामुळे लहान आणि वयोवृद्ध व्यक्तींमध्ये या आजाराची गंभीर लक्षणं दिसू शकतात. तर आता सर्वांना प्रश्न पडला असेल की HMPV ची लागण झाल्यास रुग्ण किती दिवसात बरा होतो? तर या व्हायरसची बाधा झाल्यानंतर बाधित व्यक्तीला नाकातून प्रचंड पाणी येणं, जास्त प्रमाणात शिंका येणं, खोकला येणं, घसा खवखवणं, ताप येणं ही लक्षणं दिसतात. मात्र हा आजार वाढत गेला तर न्यूमोनियासारखे आजार देखील उद्भवू शकतात. तसेच व्हायरसचा प्रादुर्भाव वाढला तर ऑक्सिजन घेण्यास देखील समस्या उद्भवू शकते. पण तेवढा हा आजार धोकादायक नाही. त्यामुळे साधारणतः पाच ते दहा दिवसात हा आजार पूर्णतः बरा होऊ देखील शकतो. अशातच आता भारतात HMPV चा पहिला रुग्ण आढळला आहे. HMPV व्हायरसमुळे महाराष्ट्रातील आरोग्य विभाग देखील सतर्क झाले आहे, कारण सर्दी आणि खोकल्याच्या रुग्णाचं सर्वेक्षण करण्याचे निर्देश आरोग्य विभागाने दिले आहेत. तसेच स्वच्छतेची नियमावली पाळण्याच्याही सूचना महाराष्ट्र सरकारने दिल्या आहेत. तर आता आपण या आजारापासून बचाव करण्यासाठी नेमकं काय करावं ते पाहूयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खोकताना किंवा शिंकताना आपलं तोंड आणि नाकावर रुमाल किंवा टिश्यू पेपर ठेवावा. सॅनिटायझरनं हात वारंवार धुवावेत. ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणांपासून शक्य तितकं दूर राहा. याशिवाय भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक अन्न खा. तसेच संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी व्हेंटिलेशन होईल याची दक्षता घ्या. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.